कोण Waghya kutra काय सम काही कुठलाही उल्लेख नसताना तसं त्या ठिकाणी असणं ते पाडली गेलीच पाहिजेत, त्यांचं आम्ही समर्थनच करतो.
का असे जुने मुद्दे कुठले तरी काढले जात आहेत? आता ही समाधी काय आज आहे का?
ही समाधी काल परवा काय बांधलेली नाही आहे.
जर राजे जे बोलतायत ते खरं असेल तर नक्कीच त्यांचं म्हणणं हे मानून त्याच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली गेली पाहिजे.
ही समकालीन ऐतिहासिक साधनं आहेत. त्या कोणत्याही ऐतिहासिक समकालीन साधनामध्ये वाघ्या कुत्र्याची कथा नाही, वाघ्या कुत्र्याचा संदर्भ नाही. तर ही राम गणेश गडकरी यांच्या विकृत डोक्यातून आलेली कवी कल्पना आहे. तत्पूर्वी Waghya kutra नव्हता.
वाघ्या कुत्र्याच्या बाबतीत जे समज गैरसमज आहेत ते एकदा संशोधन समितीने, अ, स-, अ, एखादी गठीत करून ते जनतेसमोर आणावे, जेणेकरून जनतेच्या मनात कुठला प्रश्न उरणार नाही.
रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी सध्या मोठ्या वादाचा विषय ठरली आहे. माजी खासदार आणि रायगड विकास प्राधिकरणचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवून एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत ही समाधी हटवण्याची मागणी केली आहे. त्यांच्या या मागणीनंतर वाघ्या कुत्र्याची समाधी काढली जावी ही मागणी सध्या जोर धरू लागली आहे. वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्यामागचं कारण काय? वाघ्या कुत्र्याचा शिवकालीन इतिहास काय आहे? या समाधीच्या उभारणीमागची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय? समाधीविषयी अभ्यासकांची आणि स्थानिक लोकांची काय मतं आहेत? आणि रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवली जाणार का? जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याच्या मागणीसाठी याआधी सुद्धा आंदोलनं झालेली आहेत, पण आता हा मुद्दा तापलाय तो संभाजीराजे छत्रपती यांच्या एका पत्रानं. रायगड विकास प्राधिकरणचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती यांचा दावा आहे की वाघ्या कुत्र्याचा कोणताही ऐतिहासिक उल्लेख नाही आणि त्यामुळे ही समाधी हटवली जावी. संभाजीराजेंच्या या मागणीनंतर समाजात दोन गट पडले आहेत. काही लोक त्यांना पाठिंबा देत आहेत, तर काहींच्या मते ही समाधी निष्ठा आणि भक्तीचं प्रतीक आहे, त्यामुळं ती कायम ठेवली जावी. लोककथेनुसार Chhatrapati Shivaji Maharaj आंच्या निधनानंतर सोळाशे ऐंशी साली त्यांच्या अंत्यसंस्कारावेळी वाघ्या कुत्र्यानं त्यांच्या चितेवर उडी मारून स्वतःचं बलिदान दिलं. मात्र इतिहास अभ्यासकांच्या मते या कथेचा कोणताही ऐतिहासिक पुरावा नाही. शिवचरित्रात वाघ्या कुत्र्याचा उल्लेख सापडत नाही. या समाधीची प्रत्यक्ष उभारणी विसाव्या शतकात झाली. एकोणीसशे सहामध्ये इंदूरचे प्रिन्स तुकोजी होळकर यांनी पाच हजार रुपये म्हणजेच आजच्या काळात सुमारे सतरा लाख रुपये देऊन वाघ्याच्या स्मारकासाठी निधी पुरवला होता.
पुढे एकोणीसशे छत्तीसमध्ये श्री शिवाजी Raigad स्मारक समिती आणि नरसिंह चिंतामण केळकर यांच्या नेतृत्वाखाली वाघ्याचा पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळच उभारण्यात आला. या स्मारकाला ऐतिहासिक नव्हे तर लोकश्रद्धेचं प्रतीक मानलं जातं. काही जण असंही सांगतात की वाघ्या कुत्र्याची संकल्पना एका नाटकातून आली. यामध्ये वाघ्या कुत्र्याचा उल्लेख होता, त्यानंतरच त्याची समाधी बनवण्यात आली. नाटकाच्या कथेत सांगण्यात आलंय की Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या अंत्यविधीदरम्यान त्यांच्या लाडक्या कुत्र्यानं चितेत उडी मारली आणि या कथेवरती विश्वास ठेवून वाघ्या कुत्र्याची समाधी Raigad इथं बांधण्यात आली. मात्र कोणतीही ऐतिहासिक संदर्भ पुरावे नसलेल्या वाघ्या कुत्र्याची समाधी Raigad किल्ल्यावरून हटवण्यात यावी अशी मागणी माजी खासदार आणि Raigad विकास प्राधिकरणचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपतींनी केली. संभाजीराजेंनी आपल्या पत्रात स्पष्ट केलं आहे की वाघ्याच्या समाधीला कोणतेही ऐतिहासिक पुरावे किंवा संदर्भ उपलब्ध नाहीत आणि त्यांच्या मते ही समाधी आणि हा पुतळा केवळ लोककथेवरती आधारित असून त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक वारशाला धक्का पोहोचतो. त्यांनी सरकारला एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत ही समाधी हटवण्याची विनंती केली आहे. विरोधकांनी सुद्धा या वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरनं आक्रमक पवित्रा घेतला. ऐतिहासिक संदर्भ नसलेली ही वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी काँग्रेसचे नेते Vijay wadettiwar यांनी सुद्धा केली. तर संभाजीराजांच्या या मागणीमुळे समाजात दोन गट पडलेत. संभाजीराजे यांच्या भूमिकाला पाठिंबा देणारा एक गट म्हणतो की शिवाजी महाराजांचा वारसा सत्य घटनेवर आधारित असावा, कोणताही कल्पोकल्पित गोष्टींना स्थान देणं चुकीचं आहे. तर दुसऱ्या बाजूला काही स्थानिक आणि भक्तगण वाघ्या कुत्र्याला निष्ठेचं प्रतीक मानतात. त्यांच्या मते समाधी हटवल्यास लोकभावनांचा अनादर होईल. भारतीय पुरातत्व विभागाने स्पष्ट केलं आहे की वाघ्या कुत्र्याच्या समाधीला कसलेही ऐतिहासिक पुरावे नाहीत. त्यांच्या नियमानुसार शंभर वर्षाहून जुनी स्मारकं संरक्षित केली जातात. मात्र ही समाधी ऐतिहासिक नसल्यानं त्यावर तो नियम लागू होत नाही. संभाजीराजे छत्रपती यांनी एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत समाधी हटवण्याची मागणी केली. मात्र सरकारनं अद्याप यावर कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही. लोकभावना, ऐतिहासिक सत्य आणि राजकीय परिस्थिती लक्षात घेऊन निर्णय होईल अशी शक्यता आहे. शिवाजी महाराजांच्या खऱ्या इतिहासाला सन्मान मिळावा आणि समाजात सलोखा राहावा हीच सर्वांची अपेक्षा आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं? वाघ्या कुत्र्याची समाधी हटवली जायला पाहिजे का, की तिला संरक्षित केलं पाहिजे? तुमचं मत कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Adhunik Kesari यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.